अंक ओळख शिकायचे, अंक ओळख. आता मी तुम्हाला सगळे अंक वाचून दाखवले. एकावर पाच असेल तर त्याला किती म्हणतात? पंधरा. एकावर शून्य असेल तर दहा. जोरात बोला ना. एकावर शून्य असेल तर? एकावर तीन असतील तर? एकावर चार असतील तर? एकावर आठ असतील तर? बरोबर आहे. मी सर्व वीसपर्यंत तुम्हाला दाखवलेले आहेत, बरोबर आहे. मग आता तुम्हाला मी इथे बघा फळ्यावर दिलेले आहेत अंक, समजला? तर अंक ओळखून दाखवायचे आहेत. तर पहिल्यांदा यातील आठ हा अंक कोण ओळखून दाखवील? हात वर, हात वरती करायचा, कोणी उठायचं नाही, फक्त हात वरती करायचा आहे. कोण ओळखून दाखवील? आठ, आठ. चल निहाल, निहाल, बाकी कोणी उठायचं नाही. निहाल, आठ अंक दाखव मला कुठे आहे. जोरात टाळ्या वाजवा. चला बस निहाल. आता पुढचा अंक आहे पंधरा. पंधरा कोण दाखवील? चल ठीक आहे. याला की आणि घाई करू नका रे. पंधरा बरोबर आहे, जोरात टाळ्या वाजवा. चला पुढचा अंक आहे एकोणवीस. थांबा, वेद वेदला येऊ द्या. एकोणवीस, एकोणवीस कुठे आहे बघ. जोरात टाळ्या वाजवा, बरोबर आहे. ओके, चला पुढचा अंक आहे सोळा. सोळा अंक, चला सोळा. हा तू ये आद्विक, आद्विक. बाकीचे बसा रे, तुम्ही उठायचं ना जागेवरून. हां आद्विक, सोळा हा अंक कुठे आहे दाखव मला. बरोबर, जोरात टाळ्या वाजवा आद्विकसाठी. ओके, पुढचा अंक आहे पाच. पाच. उठू नका रे, तुम्हाला मी काय सांगितलंय? पाच. तू ये जीवेश. पाच, जीवेश तेजस म्हात्रे. पाच अंक कुठे आहेत बघ. ओके, जोरात टाळ्या वाजवा, बरोबर. त्याच्यानंतर चौदा, अनुराज चौदा. चौदा कुठे आहे अंक बघ. चौदा, बरोबर आहे, जोरात टाळ्या. त्याच्यानंतर पुढचा अंक आहे नऊ. थांबा, नऊ. हां अर्पित ये, अर्पित. नऊ बघ, नऊ अंक कुठे आहे तो. जोरात टाळ्या वाजवा, बरोबर आहे. त्याच्यानंतर पुढचा अंक आहे सतरा. ए थांबा थांबा थांबा. सतरा अनुराज, चल. अनुराजचं झालंय नाही ना? असू दे, ये चल, ये ये, असू दे. सतरा दाखव, सतरा कुठे आहेत?
बरोबर आहे. जोरात टाळ्या वाजवा अनुराजसाठी. त्याच्यानंतर आहे, त्याच्यानंतर पुढचा अंक आहे सात. सात. थांबा, मी सांगेल त्यांना. समजला? सात. तू ये रे नैतिक. सात. सात अंक कुठे आहे बघ. सात सांगितलेत मी, सात. ओके, जोरात टाळ्या वाजवा. बरोबर आहे. हा, त्याच्यानंतर वीस. वीस. थांबा. वीस बा वीस. तू ये चल. दिव्यांशू बघू दे, वीस दाखवतोय काय? वीस अंक बरोबर आहे. जोरात टाळ्या वाजवा. त्याच्यानंतर पुढचा अंक आहे, पुढचा अंक आहे अकरा. अरे तुम्ही बसताय की नाही? अकरा. अकरा अंक. ए, ए अकरा अंक कोण दाखवील? तू दाखव. रियान वैभव. रियान वैभव अकरा. जोरात टाळ्या वाजवा. बरोबर आहे, अकरा आहे. हा, तर तुम्हाला बऱ्यापैकी अंक ओळखता येतात. जोरात टाळ्या वाजवा.